पावसाळा सुरू झाला आहे आणि बऱ्याचशा लोकांना पाऊस अतिशय आवडतो, त्याबद्दल खूप बोललं जातं, त्याच्यावर कविता देखील केल्या जातात. पण काही व्यक्ती अशा असतात की ज्यांना पाऊस आवडत नाही आणि ते त्यांच्या तिरक्या नजरेने या सर्व गोष्टींकडे बघतात. अशीच एक कविता सादर करीत आहोत. कवितेचं नाव आहे पाऊस. पाऊस झाला सुरू, पाऊस झाला सुरू, आता येईल कवींना ऊत. पाऊस झाला सुरू, आता येईल कवींना ऊत. बेडकांसोबत यांचीही होईल सुरू डरावडुरू. उगाचच लोकांना पावसाचं कौतुक, उगाचच लोकांना पावसाचं कौतुक, जरी भिजलेल्या मोज्यांचाच दिवसभर वासच खूप. नाही म्हणायला हिरवळीचे पावसात दिसते बरे, नाही म्हणायला हिरवळीचे पावसात दिसते बरे, चिखलाचा रबरबाट अगदी नकोसा वाटे रे. ऊन पावसाच्या खेळावर कवींची लेखणी चालते खूप. ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट होऊ दे, बघा होतात कसे सारे चिडीचूप. कवी मनाच्या लोकांनी जास्तच चढवून ठेवलं याला, याला म्हणजे पावसाला. कवी मनाच्या लोकांनी जास्तच चढवून ठेवलं याला. पहिल्या पावसानंतर तुम्ही पाहिलंय काय छत्रीशिवाय कोणाला? पहिल्या पावसानंतर तुम्ही पाहिलंय काय छत्रीशिवाय कोणाला?